आर डी जी पब्लिक स्कूल येथे गोकुळाष्टमी जल्लोषात साजरी, श्री बालाजी देखावाने लक्ष वेधले. आता सविस्तर बातमी. आर डी जी पब्लिक स्कूल येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गोकुळाष्टमीचा पर्व अत्यंत उत्साहाने साजरा करण्यात आला. आयोजित कार्यक्रमामध्ये भारतीय सेवा सदन सदस्या विनिता माहेश्वरी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. याशिवाय शाळेचे संचालक श्री दिलीप राजीव गोयंका, प्राचार्य डॉक्टर उषा वानखेडे, उपप्राचार्य श्वेता चोमवाल, भारतीय सेवा सदन सदस्या इंदुबाला चौधरीसह इतर मान्यगण उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांचे आगमन झाले व त्यानंतर प्रमुख पाहुणे तसेच उपस्थित मान्यवर यांच्या शुभ हस्ते श्री बालाजी यांचे पूजन व आरती करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत बॅच लावून करण्यात आले. आयोजित कार्यक्रमामध्ये कला शिक्षक श्री सौरभ महल्ले यांनी साकारलेला श्री बालाजी यांचा देखावा अत्यंत सुंदर व मनमोहक असा होता, ज्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यासाठी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते श्री सौरभ महल्ले यांचा शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संपूर्ण वातावरण गोविंद बोलो हरी गोपाल बोलो आणि हाती घोडा पालकी जय कन्हैया लालकी या जयघोषाने दुमदुमले होते. या कार्यक्रमात वर्ग दहावीचा विद्यार्थी सिद्धेश पालिवाल याने श्रीकृष्णावर आधारित सुंदर भजन प्रस्तुत केले. यानंतर विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण यांच्या विविध लीलेवर आधारित नाटिका सादर केली, ज्यामध्ये श्रीकृष्णाचे विविध रूप दाखवण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित भारतीय सेवा सदन सदस्या विनिता माहेश्वरी या आपले विचार व्यक्त करताना म्हणाल्या की श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे आपण फळाची आशा न ठेवता सतत आपले कर्म केले पाहिजे आणि आपले लक्ष साध्य केले पाहिजे. तसेच शाळेचे संचालक श्री दिलीप राजीव गोयंका यांनीही आपले विचार व्यक्त करून विद्यार्थ्यांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सुंदर संचलन येलो हाऊसची विद्यार्थिनी मनस्वी देशमुख आणि श्रेवा रेवसकर हिने केले, तर आभार श्रेया आईने हिने मानले. यानंतर ज्याची सर्वजण आतुरतेने वाट बघत असतात, म्हणजेच दहीहंडी फोडण्यात आली. त्याचा सर्वांनी मनसोक्त आनंद लुटला. या संपूर्ण कार्यक्रमास यशस्वी करण्याकरिता प्राचार्य डॉक्टर उषा वानखेडे आणि उपप्राचार्या श्वेता चोमवाल यांच्या मार्गदर्शनात हिंदी विभाग प्रमुख रक्षा पांडे आणि येलो हाऊस प्रमुख मणिदीपा दत्तगुप्ता तसेच शिक्षकगण व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले आणि प्रसादाच्या वितरणाने कार्यक्रमाची सांगता झाली.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.